नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. शेवगाव येथील साई किराणा दुकान जळीत प्रकरणाची मी बातमी देत आहे. दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास शेवगाव तालुक्यातील आव्हाणे येथील साई गणेश किराणा दुकानाला जाळून टाकण्याच्या उद्देशाने तीन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्याकडील ज्वालाग्राही द्रव दुकानाच्या शटरमधून दुकानात ओतून तसेच दुकानाच्या आजूबाजूस ओतून दुकान पेटवून दिले. त्या साई किराणा दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सदर घटनेबाबत राहुल सीताराम कोळगे, वय वर्ष तेवीस, राहणार वाघोली रोड, आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सात ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सव्वीसचं तीनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस पथकाने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी हे तपोवन रोड अहिल्यानगर येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने तात्काळ तपोवन रोड येथे सापळा लावून दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यात निलेश शिवाजी नेहुल, वय वर्ष सव्वीस, राहणार आव्हाणे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि बवाज उर्फ गौरव सॅमसंग उजागरे, वय वर्ष चोवीस, राहणार पिराजवळ उजागरे मळा, बुरुडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर असे असून ताब्यात घेतलेल्या व्यक्तींना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा कबूल केले गुन गुन्ह्याची कबुली दिल्याचे समजते. तसेच त्यांच्याकडे गुन्हा करतेवेळी आणखी कोणी साथीदार होते काय याबाबत विचारपूस केली असता त्यांनी आम्ही दोघे आणि तिसरा अभिषेक बाळासाहेब साळवे, राहणार झोपडपट्टी, बुरुडगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, फरार अशांनी मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.